श्री स्वामी समर्थ. उद्या नवीन वर्षातील पहिली संकष्टी आहे आपली. तर नवीन वर्षामध्ये ही संकष्टीसाठी काय उपाय करायचे आहे ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. काही लोक उपवास करतात तर काही लोक उपवास करत नाहीत तरी चालेल, पण गणपतीची पूजा ही आपल्याला संकष्टीच्या दिवशी करायची आहे. गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घेऊन गणपती बाप्पांचा दूध, दही, मध, साखर या सर्व गोष्टी मिळून तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करा आणि तुम्ही अथर्वशीर्षचं पठण करावं. हे सगळं झाल्यानंतर मूर्ती तामणामधून काढून तुम्ही मंदिरामध्ये स्थापन करावी. गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्या, तांदूळ अर्पण करावे, गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल अर्पण करावे व गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची आरती करावी. गणपती बाप्पांना मुलांसाठी तुमच्या तुमच्या परिवारासाठी प्रार्थना करावी. गणपती बाप्पांसमोर तुम्हाला अकरा वेळा अथर्व शीर्षचं पठण तुम्हाला करायचं आहे गणपती बाप्पांसमोर व तुमच्या मुलांकडूनही तुम्ही हे करून घ्यावं, हा महत्त्वाचा उपाय आहे. तर गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, तर तुमच्या मुलांना अथर्वशीर्ष तुम्ही म्हणायला लावा किंवा तुम्ही तुम्ही स्वतः म्हणू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये प्रगती मिळेल, यश मिळेल. जर तुमची मुलं तुमच्या जवळ नसतील, लांब असतील तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठीही हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्ही ऋणनाशक स्तोत्रही म्हणू शकता. हे स्तोत्र तुम्ही बोलल्यामुळे किंवा ऐकल्यामुळे तुमच्यावर जे संकट येणार आहे ते संकट दूर होतात. गणपती बाप्पांचा मंत्रही म्हणू शकता. ओम गणगणपते नमः हा मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जपही करू शकता. गणपती बाप्पांना उद्या एक तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे, तर तुम्ही तिळगुळाचा लाडू हा गणपती बाप्पांना तुम्ही उद्या अर्पण करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला चंद्रदेवतांचीही पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर तुम्ही चंद्रदेवतांना पाण्यामध्ये दूध टाकून तुम्हाला त्याचा अर्घ चंद्रदेवतांना द्यायचा आहे व त्यांची पूजा करून तुम्ही त्यांना नमस्कार करून प्रार्थना करावी आणि नंतर तुम्ही हा उपवास सोडावा. तर वर्षातील पहिली संकष्टी आहे, तर गणपती बाप्पांची कृपा मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. आणि तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.